दोडामार्ग तालुक्यात साटेली भेडशी इथल्या अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणाला बुधवारी रात्री वेगळंच वळण लागलं. तिच्या वडिलांचा मृत्यू संशयास्पद असल्यानं नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घ्यायला नकार दिला. त्यावरून पोलीस आणि नातेवाईकात वादावादी सुद्धा झाली. अखेर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी दोडामार्गमध्ये येऊन मृतदेहाचं शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतल्यानं तणाव निवळला.
अपहृत मुलीला आणण्यासाठी मध्य प्रदेशमध्ये गेलेल्या वडिलांचा आकस्मिक मृत्यू झाल्यानं पुन्हा शवविच्छेदनाची मागणी करून नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घ्यायला नकार दिला. मृतदेह ताब्यात घेण्यासाठी मध्य प्रदेशमधून साटेली भेडशीत आलेली शववाहिका अडवून त्यांनी दोडामार्ग रुग्णालयात आणली. वातावरण तणावपूर्ण बनल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन पांडकर दोडामार्गमध्ये आले. वैद्यकीय अधिकारी ज्ञानेश्वर ऐवळे आणि प्रांताधिकारी सुशांत खांडेकर यांच्याशी चर्चा करून त्यांनी पुन्हा शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तणाव निवळला. अखेर रात्री दीड वाजता मृतदेह ओरोसला नेण्यात आला. मृतदेहाचं विच्छेदन आता कोल्हापूर, मिरज अथवा गोमेकॉत करण्यात येणार आहे. दरम्यान जवळपास दीड महिन्यापासून गाजत असलेल्या अपहरण प्रकरणातल्या संशयित आरोपी रितेश कुशवाह याला न्यायालयानं सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर त्या अल्पवयीन मुलीची रवानगी सावंतवाडी इथल्या अंकुर निवारा केंद्रात करण्यात आली आहे. मुलीला आणण्यासाठी पोलिसांसोबत गेलेल्या सौलोद्दीन जमादार यांचा मध्य प्रदेशमध्ये संशयास्पद मृत्यू झाल्यानं त्यांचा भाऊ सलीम यांनी दोन दिवसांपूर्वी तर पत्नीनं बुधवारी रात्री पुन्हा शवविच्छेदन करण्याची लेखी मागणी केली. मृतदेह शिर्डी चंदगड मार्गे साटेली इथं आणण्यात आला. त्यांची पत्नी सोबत होती. आपली तक्रार नसल्याचं त्याने लिहून दिल्यानं पोलिसांनी मृतदेह साटेली भेडशीत नेण्याचा प्रयत्न केला, पण तिथं मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुलीच्या आईनं दिलेल्या जबाबावर संशय व्यक्त करत त्यांनी वाटेतच शववाहिका अडवली. पोलीस आणि ग्रामस्थ यांच्यात वादावादी झाली. त्यांनी मृतदेह पोलीस ठाण्यात ठेवण्याचा इशारा दिला. नातेवाईक आणि ग्रामस्थ मागणीवर ठाम राहिल्यानं मृतदेह दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूराव धुरी, जिल्हा उपसंघटक गोपाळ गवस, सोमनाथ गवस यांच्यासह बाबा खतीब, नुरुद्दीन सय्यद, सलीम जमादार, अब्दुल बिडीकर आणि अन्य समाजबांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला. पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी पांडकर यांना त्याबाबत माहिती दिल्यानं ते दोडामार्गमध्ये आले. डॉक्टर ऐवळे, श्री खांडेकर आदींशी चर्चा करून त्यांनी पुन्हा शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत मृतदेह शववाहिकेतच ठेवण्यात आला होता. पत्नी शमीम आणि त्यांच्यासोबत मध्य प्रदेशला गेलेल्या नातेवाईकांची तब्येत बिघडल्यानं त्यांच्यावर उपचार करण्यात आले. शमीम यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अखेर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह ओरोसला नेण्यात आला.
डीवायएसपी पांडकर यांनी नातेवाईकांच्या मनात शंका असतील तर त्या दूर व्हायला हव्यात, त्यासाठी आपलं नक्की सहकार्य राहील असं सांगितलं. प्रांताधिकाऱ्यांनी मृतदेहाचा पंचनामा केल्यावर तो विच्छेदनासाठी पाठवण्यात येणार आहे. मध्य प्रदेशमध्ये शवविच्छेदन करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांपेक्षा उच्च दर्जाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आणि फोरेन्सिक संबंधित तज्ज्ञानं शवविच्छेदन अहवाल देणं आवश्यक असल्यानं तो गोमेकॉ, कोल्हापूर किंवा मिरजकडे पाठवला जाणार आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.